नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहृदय स्वागत आहे. तर मी आपल्याला मागे एका व्हिडिओद्वारे सांगितलं होतं की तूर पिकावरती कीटकनाशकची फवारणी ही पौर्णिमा ते अमावस्या झालीच पाहिजे, कारण त्या काळात अंडी अळी अंडी फार मोठ्या प्रमाणात घालते आणि त्या अंडीचं रूपांतर हे अळीमध्ये होते आणि अंडे ती अळी आपल्या तूर पिकामधील शेंगा पोखरण्याचं काम करते. आता जवळपास सर्वच तूर पिकामध्ये साठ ते ऐंशी टक्क्यादरम्यान ह्या शेंगाचं रूपांतर झालेलं आहे किंवा त्या शेंगामध्ये दाणा भरतोय किंवा त्यामध्ये जीव पडतोय, तरीसुद्धा अळी अजून काही ठिकाणी कंट्रोल झाली नाही. तर ज्या शेतकऱ्यांच्या आता अमावस्या येणाऱ्या दोन चार दिवसात अमावस्या आहे, तर आपण एक तर अमावस्यापूर्व किंवा अमावस्यानंतर तूर पिकावरती एक कीटकनाशकची फवारणी आवश्यक घ्यावी. तर ते कीटकनाशक आपण फक्त कीटकनाशक घ्या, कुठलं त्याच्यामध्ये बुरशीनाशक घेण्याची गरज नाही, मायक्रोटँक घेण्याची गरज नाही किंवा टॉनिक घेण्याची गरज नाही. परंतु एक कीटकनाशक जे स्वस्तामध्ये साडेतीनशे चारशे रुपये लिटर भेटते आणि त्याचं एक एकरमध्ये आपलं काम त्या एक लिटर कीटकनाशकचं होऊ शकते, अशापैकी स्वस्त कीटकनाशक आपण पाहावं. त्यासाठी आता जास्त दिवस तुरीचे राहिले नाही, पुढील पंधरा ते वीस दिवसात शेंग परिपक्व होईल. परंतु ज्या काही आता तुम्ही बघू शकता आपल्या तुरीला भरगच्च शेंगा लागलेत, परंतु या तूर पिकामध्ये अजूनही आपण जर काही ठिकाणी निरीक्षण केलं तर तुम्ही पाहू शकता आता या ठिकाणी अळीनं तिचं काम केलेलं आहे आणि आपले दोन दाणे जवळपास एका शेंगामधले दोन दाणे पकडले. पहा, जिवंत अळी ह्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. ही अळी बघा, आता या अळीचं काम काय सुरू आहे, या अळीचं काम काय सुरू आहे की ती दाण्याला पोखरत आहे आणि हे दाणे पोखरत असताना ती हा तिने हा एक दाणा पहिला पोखरला, हा दुसरा दाणा ती पोखरत आहे आणि यानंतर ही तिसऱ्या दाण्याकडे सुद्धा अटॅक करेल. परंतु ह्या अळीचा ह्या अळीने जर तिसरा अटॅक तिसऱ्या दाण्यावरती अटॅक न केला पाहिजेत किंवा तो दाणा जर आपला वाचला पाहिजेत तर त्यासाठी आता ह्या एका घोसमध्ये एक अळी येतं. आपल्या तूर पिकामध्ये असंख्य असे घोस आहेत, तर हे जर आपल्याला वाचवायचं असेल तर आजच आपण शेंगा पोखरणाऱ्या अळीपासून, हीच मुख्य अळी आहे जी शेंगा पोखरते आणि ही दाण्याला खाऊन टाकते, तर ह्या अळीचं जर आपल्याला नियंत्रण करायचं असेल तर अगदी स्वस्त आणि मस्त औषध मार्केटमध्ये आहे. मोठमोठाले भारी भारी वीस पंचवीस दिवसाचे काम करणारे औषधं आपल्याला आता घेण्याची गरज नाही. अगदी स्वस्तातलं औषध आपण एक घेऊ शकता, जसं की त्यामध्ये प्रोपेक्स सुपर असेल किंवा किनॉलफॉस असेल, याची फवारणी आपण तात्काळ या तूर पिकावरती घ्यावी. ज्यांच्याकडून शक्य असेल त्यांनी नक्कीच हे काम आवर्जून करा, कारण हे न दिसणारं नुकसान आहे. अशा कित्येक अळ्या आपल्याला या तूर पिकामध्ये सापडू शकतात.
कारण आपण ज्या ज्या वेळेस tur fawarni करतोय त्या त्यावेळेस आपल्याकडून काही ठिकाणी माणसाअभावी फवारा चुकीचा चालला जातो किंवा दुसरीकडे चालला जातो किंवा त्या ज्या ठिकाणी आवश्यक फवारा आहे त्या ठिकाणी तो पडत नाही किंवा काळजीपूर्वक ते फवारले जात नाही. म्हणून ज्यावेळेस आपली हयगय होते त्यावेळेस असं नुकसान आपलं होऊन जाते. त्याच्यामुळे आता आपण तात्काळ <clears throat> ज्या ज्या ठिकाणी तू शेंगा पोखरणारी अळी दिसत असेल त्या त्या शेतकऱ्यांनी नक्कीच एक फवारा तूर पिकावरती घ्यावा. कारण तूर पीक ऐंशी ते साठ टक्केच्या दरम्यान आता त्याच्या शेंगा परिपक्वतेकडे जात आहे, परंतु जो दाण्यामध्ये लवचिक जीव पडलेला आहे, नाजूक जीव पडलेला आहे, त्याचीसुद्धा अळी त्याचं पोखरण करत आहे, जेणेकरून आपल्याला आर्थिक उत्पादनामध्ये आपल्या घट येईल आणि आपल्याला आर्थिक फटका बसेल. त्यामुळे तात्काळ शेतकरी बांधून बंधूंनी आता लगेच निर्णय घ्यावा आणि एक कीटकनाशक आणून त्यावरती तुरीवरती पीक फवारा घ्यावा. एवढेच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद मित्रांनो.